या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. या ठिकाणी तीन कमळ फुललेले आहेत. आनंद आनंद रिठे, शंकर पवार, अनिता कदम यांच्याकडूनच जाऊन या त्यांच्या मेहनतीचं फळ. भाऊ, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक तीसचा खासदार संजय नाना काकडेंनी जे माझ्यावरती विश्वास दाखवून तिकीट दिलं, त्या तिकिटाचं आम्ही सोनं केलं आणि ज्या पद्धतीने आम्ही भागात हाऊस टू हाऊस सर्व नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन सर्वांना सांगितलं की चारही कमळाला मतदान करा. भागाचा विकास करण्यासाठी मी पहिला दहा वर्ष नगरसेवक होतो, तर ह्या भागात विकास करण्यासाठी आम्हाला एक संधी द्या आणि ती संधी प्रभाग क्रमांक तीसच्या आमच्या बंधू भगिनी यांनी आम्हाला दिली आणि त्या संधीचं आम्ही सार्थ केलं. ह्या काम ह्यासाठी पालकमंत्री गिरीश बापट अतिशय मोलाचं सहकार्य केलं त्यांनी आम्हाला, तसेच माधुरीताई मिसाळ, बाबा मिसाळ यांनी सर्वांनी चांगलं असं सहकार्य करून आम्हाला विजय मिळवण्यासाठी चांगली ताकद लावली, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. परत एकदा मी सर्व नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो माझ्या प्रभाग तीसचे.
आमच्या पुण्याचे पालकमंत्री गिरीजी बापट, आमदार माधुरीताई मिसाळ आणि बाबाशेठ मिसाळ यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला तो आम्ही सार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या तो त्या विश्वासाचा विजय झाला असं मी मानते.
प्रभाग क्रमांक तीसमध्ये ज्या नागरिकांनी आम्हाला मतदान करून विजयी केलं आहे, तसंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जसं देशाने विश्वास दाखवला, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर जसं महाराष्ट्राने विश्वास दाखवला, तसेच भाजपवर पुण्याचा चांगला विश्वास दाखवला, त्याच्यामुळं पुण्यामध्ये भाजपचं कमळ फुललेलं आहे. मी एवढंच सांगेल, ज्या जनतेने आम्हाला पाठिंबा देऊन मतदान करून विजयी केलं, आम्ही त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरू आणि इथून पुढे इतकी चांगली कामं करू की मला वाटत नाही भाजप आता पंचवीस वर्ष पुण्यातून हलणार नाही. धन्यवाद.